मुरबाड तालुक्यातील टोकावडे ग्रामीण रुग्णालय येथे उद्या शस्त्रक्रिया व वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक चोवीस जानेवारी रोजी होणाऱ्या या शिबिरात स्त्रीरोग, प्लास्टिक सर्जरी, डोळ्यांचे आजार, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया व इतर सर्व प्रकारच्या आजारांचे निदान व शस्त्रक्रिया, तसेच या शिबिरात आयुष्यमान कार्ड देखील काढून देण्यात येणार असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात येत आहे. टोकावडे ग्रामीण रुग्णालयात होणाऱ्या या शिबिराला जास्तीत जास्त गरजूंनी सहभाग नोंदवून आपल्या शस्त्रक्रिया व उपचार करून घ्यावेत, असे आवाहन टोकावडे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नितीन मोकाशी यांच्याकडून करण्यात आले आहे. लाईफ अस्मिता टी व्ही न्यूजसाठी दीपक चेडा, विशेष प्रतिनिधी, मुरबाड. लाईफ अस्मिता टी व्ही न्यूज, उमेद नव अस्तित्वाची.